अ, मित्रांनो, प्रभाग क्रमांक तेहतीस ड मध्ये आणि प्रभाग क्रमांक तेहतीस अ मध्ये अशा वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वामध्ये अ, यशो यशोधरा दीपक चौरे दिलीप चौधरी चौरे मॅडम हे अ, वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वामध्ये अ, सिलेंडर या चुनाव चिन्हावर ते लढत आहे आणि या अ, महानगरपालिकाची नुसताच तिथे चालू झालेलं आहे आणि त्या प्रचाराचं चालू झालं, त्या घराघरा लोकांपर्यंत पोहोचून जनतेच्या या स्थानिक मुद्द्याला घेऊन लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यांच्या समस्याला जाणून अ, वंचित बहुजन आघाडीला अ, सिलेंडरला मत करा असं त्यांनी सांगितलं आहे.
दिलीप चौरे.
थेट आपल्या चॅनल जुळलेलं आहे. काय सांगतो मॅडम, मला परिचय सांगा.
सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करते आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब बोधिसत्व परमपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण मी त्रिवार वंदन करते आणि आपले थोडेसे दोन शब्द सांगते. <clears throat> Yashodhara Dilip Chaure, मी वंचित बहुजन आघाडीची उमेदवार आहे. वार्ड क्रमांक तेहतीस ड मध्ये उमेदवारी आहे माझी आणि मी प्रचारासाठी निघालेली आहे. त्यासाठी मला माझे मुद्दे मांडणे आणि पॉम्पलेटमध्ये मांडलेलेच आहेत मुद्दे, त्यासाठी मी हे प्रचार प्रसार करत आहे. आणि आणि निवडून आल्यावर जेवढ्याही समस्या आहेत वस्ती वस्तीमध्ये प्रभागमध्ये जेवढ्याही समस्या आहेत त्या समस्याचं निवारण मी करत आहे आणि करणारच. हा, जेवढ्याही लोकांच्या समस्या आहे त्याचे निवारण मी करू शकतो निवडून आल्यावर.
अ, यशोधराताई, प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये भरपूर प्रकारच्या समस्या आहे अशा जनतेचं सांगणं सुद्धा आहे आणि या माध्यमातून अ, काही ठिकाणी रोडाची समस्या आहे तर काही ठिकाणी अ, अ, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचे पोल आहे तर तिथे एक लाईट नाही, लाईट आहे तर खांब नाही आहे, अशी तरी समस्या लोकांची आहे. त्याचप्रमाणे इथे महिलांचा सुरक्षेचा एक प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. शाळेची एक शाळा अ, त्याची सुर शाळेच्या मध्ये मानधन मिळलं नाही, त्याच्याकडे शाळेचे अत्यंत जीर्ण प्रकारची शाळा काय झालेली आहे, असं सगळं महत्त्वपूर्ण त्यांचे मुद्दे सुद्धा आहे.
हा, बंद पडली आहे.
आणि स्थानिक आपण वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वामध्ये लढत आहे, तुमचा एक मोठा जनाधार आहे, जनतेचा तुमचा एक अ, संदेश देण्याचं काम केलं केलं तुम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्ता आहे आणि तुम्ही आज नेतृत्व करत आहात. काय सांगाल जनतेबद्दल, तुमच्या कोणकोणत्या मुद्द्याला घेऊन तुम्ही जाताय आणि का निवारण करणार, कसा वंचितच्या मुद्द्यातून केलं जाणार, तुम्ही सांगा, पैसे सांगा.
पहिला वंचित बहुजन आघाडीचा मुद्दा आहे पाणी समस्या, स्वच्छता आणि गटर लाईन, इलेक्ट्रिक बिल प्रीपेडचे आलेलं आहे, त्याचं सगळं म्हणजे हाय हे आहे बिल येते आहे ते ते कमी करणं. हा, आणि प्रत्येक वस्तीमध्ये हे नाल्या गडर हे सगळं ओपन आहे, ते पॅक करायचे आहेत, पूर्ण पॅक पाहिजे. त्याच्याने अस्वच्छता पसरते आहे, सगळीकडे दुर्गंधी पसरते आहे, तर त्याच्यासाठी ते आम्हाला काम करायचं आहे. लाईट आहेत, काही काही पोलवर लाईट नाही आहेत आणि ज्या मुलांच्या सुर आहे, मुलींच्या सुरक्षा आहे ते मुलींची सुरक्षा त्या सुद्धा आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. आणि शाळा ज्या आहेत बंद पडलेल्या आहेत, त्या ज्या शाळा आहेत त्या सुरू करायच्या आहेत, हे आमचे मुद्दे आहेत.
अ, महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा आहे आणि महिलांची सुरक्षा म्हणजे देशाची सुरक्षा हा एक विजूम अ, वंचित बहुजन आघाडीचा आहे. आणि क- वंचित बहुजनाचा मेन विषय म्हणजे आपल्याला संविधान सगळीकडे लागू करायचा आहे, हा एक विजूम असतो. आपण वंचितच्या नेतृत्वामध्ये लढत आहे, संविधानाला वाचण्याची तयारी चालू आहे असं तुम्ही सांगण्यात येते, का सांगा त्याच्यावर तुम्ही?
मेन म्हणजे संविधानच आहे, मेन मुद्दा संविधान. त्याला हा प्रयत्न करत आहेत की संविधान नष्ट झालं पाहिजे, हा, पण हे आम्ही होऊ देणार नाही नष्ट. हे आमचे लोक जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे, आम्ही ते संविधान नष्ट होऊ देणार नाही. आमच्या समोरच्या पिढीला ते त्याचा फायदा व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही झडत आहोत.
अ, अ, थेट आपल्याकडे यशोधरा अ, दिलीप चौरे मॅडम जुळल्या होत्या आणि त्यांनी स्थानिक मुद्द्याला घेऊन आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वामध्ये ते लढत आहे आणि अ, ठिकठिकाणी जाऊन त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या समस्याला जाणून घेत आहे आणि त्यांनी एक मोठा बुलंद आवाज केलेला आहे.
चौ
यंदा महानगरपालिकामध्ये सिलेंडरचा झेंडा आम्ही बुलंदीने फैलवू असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे आणि महानगरपालिकामध्ये आपला महापौर तरी करूया असं त्यांनी जनतेपर्यंत
सिलेंडर, आगे सिलेंडर, वंचित बहुजन आघाडी
प्रकाश आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन वंचित आघाडीच्या
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
वंचित आघाडीच्या
सिलेंडर.
हे लावा. सिलेंडर, वारे सिलेंडर आ गया सिलेंडर, वारे सिलेंडर आ गया. संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
वंचित आघाडीचा वंचित आघाडीचा अरे सिलेंडर, अरे सिलेंडर असा कसा येत नाही.
विजय असो, विजय असो. आ गया सिलेंडर, आ गया सिलेंडर. आल्याशिवाय राहत नाही,
रस्ता कसा येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही,
रस्ता कसा येत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्र
आ गया.
रेल्वेच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहे. प्रभाग क्रमांक तेहतीस मधून उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनतेपर्यंत पोहोचून अ, त्यांचा आशीर्वाद घेताना आणि प्रभाग क्रमांक तेहतीस मधील उमेदवार यशोधरा दीपक चौरे अ, यांनी सुद्धा अ, प्रभाग क्रमांक तेहतीस मधून त्यांनी उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागितली आहे आणि एक मोठा जनसमूह त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यांच्या मुद्द्याला घेऊन अ, पोहोचून राहिलेले आहे आणि जनतेपर्यंत त्यांचा संदेश देताना की वंचित बहुजन आघाडीचे हात मजबूत करा आणि स्थानिक मुद्द्याला घेऊन ते जनतेपर्यंत पोहोचत आहे. एक जनसमूह त्यांच्या.